नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत व्हेज shezwenrice. मी इथे दोन कप बासमती तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ स्वच्छ धुवायचे आणि पाणी घालून ठेवायचं. दहा ते पंधरा मिनटं याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं, म्हणजे तांदूळ चांगले भिजले जातील. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि एखादा चमचा तेल घालून घ्यायचं. पाणी गरम झाल्यानंतर भिजलेले तांदूळ घालून घ्यायचे. हे तांदूळ नव्वद टक्के शिजले की काढून घ्यायचे, चाळणीमध्ये काढायचे, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते नितळून जाईल. तांदूळ जास्त शिजवायचे नाहीत, कारण आपण चाळणीत काढल्यानंतरसुद्धा त्याची शिजण्याची प्रोसेस चालू असते, त्याच्यामुळे ते पूर्ण शिजले जातात. पॅनमध्ये तेल गरम करून बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, उभा चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेलं गाजर आणि कोबी घालून घ्यायचं आणि हे सर्व फास्ट गॅसवरती परतून घ्यायचं. गॅस स्लो करायचं नाही, नाहीतर भाज्या मऊ पडतील. फास्ट गॅसवरतीच आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतल्या की त्याच्यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा सोया सॉस, एक चमचा व्हिनेगर घालून घ्यायचा आणि दोन चमचे शेजवान चटणी घालून घ्यायची. परत एकदा हे सर्व परतून घ्यायचं. आपण घरच्या घरी अगदी हॉटेलपेक्षा पण भारी shezwenrice बनवू शकतो आणि हे shezwenrice फारच छान बनतं, चवीलासुद्धा फार टेस्टी लागतं. हे सर्व मिक्स केल्यानंतर शिजलेला भात घालून घ्यायचा आणि भातसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. हा आपला व्हेज shezwenrice बनून तयार आहे. माझ्याकडे कांद्याची पात नव्हती, तुमच्याकडे असेल तर तुम्ही बारीक चिरलेली कांद्याची पात घालू शकता. हा व्हेज shezwenrice तुम्ही घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.